arjun त्या लोखंडे टेलरकडे आलेला असतो आणि भिंतीवरल्या फोटोकडे पाहून म्हणतो, ही मुलगी? प्रियाची आई म्हणते, ही आमची मुलगी आहे, 20-22 वर्षापूर्वी हरवली होती, जी अजूनही सापडली नाही. बाहेर नागराज आणि महिपत हे त्यांचं बोलणं ऐकत असतात. arjun त्यांना म्हणतो, सापडेल. arjun असं म्हणून बाहेर जातो. नागराज महिपतच्या हातावर हात देत म्हणतो, आता प्रियाची लागणार वाट. इकडे अन्नपूर्णा निवासमध्ये sayali अर्जुनची वाट पाहत असते. sayali स्वतःशीच म्हणते, अजून कसे आले नाहीत हे? आणि तेवढ्यामध्येच arjun येतो. arjun sayaliला म्हणतो, sayali तुझी प्रतीक्षा आता संपली. sayali त्या दोघांना पाहून विचारते, हे कोण? आणि त्यावर arjun म्हणतो, sayali हे तुझे खरे आई बाबा आहेत. हे ऐकताच sayaliच्या हातात पूजेचं ताट असतं, ते तिच्या हातून खाली पडतं आणि सगळे फुलं प्रियाच्या आई बाबाच्या पायाजवळ जाऊन पडतात. प्रियाची त्या दोघांना पाहून चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते आणि ती मनातल्या मनातच म्हणते, हे दोघं जण माझे आई बाबा इथे, आता माझी खैर नाही. हे सगळं आपल्याला 13 ते 15 october रोजी पाहायला भेटणार आहे, तेव्हा कोणीही मिस करू नका. असेच नवनवीन आणि फुल अपडेटसाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एखादा लाईक नक्कीच करा. भेटूया आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये.